नमस्कार, मी संजीवनी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते माझ्या किचनमध्ये. तर आज आपण करणार आहोत कोबीची कोफ्ता करी. खूप सोपी रेसिपी आहे आणि झटपट तयार होणारी आहे. चला तर मग आपण ह्यासाठी लागणारे साहित्य बघूया. इथे मी 2 वाटी कोबी खिसून घेतलेला आहे. तुम्ही पाहिजे तर बारीक चिरून घेऊ शकता. एक मध्यम आकाराचा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे. हिरवी मिरची, आलं, लसूण याची बारीक पेस्ट करून घेतलेली आहे, ती आपण चवीप्रमाणे घालून घेणार आहोत. ओवा 1 चमचा आपण घालून घेऊया. हळद अर्धा चमचा, जिरेपूड घातली आहे अर्धा चमचा, धनेपूड 1 चमचा घालून घेणार आहोत. लाल तिखट आपण घेणार आहोत चवीप्रमाणे आणि चवीपुरते मीठ घालून घेणार आहोत. आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत. हे सर्व आपण आता एक मिक्स करून घेणार आहोत. छान एकजीव करून घेणार आहोत आपण हे. आणि इथे मी 5 टेबलस्पून आपण डाळीचे पीठ घालून घेणार आहोत. नंतर थोडे लागले तर आपण परत घालून घेऊया. डाळीचे पीठ घालून आपण हे छान मिक्स करून घेऊया. आता मी परत 2 चमचे इथे डाळीचे पीठ घालून घेतलेले आहे. याचे छोटे छोटे गोळे तयार करून आपण आता हे तेलामध्ये तळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मोठी नसावी, मीडियम फ्लेमवर आपण तळून घेणार आहोत. छान खरपूस असे आपण हे कोफ्ते फ्राय करून घेणार आहोत. आपले कोफ्ते आता तळून तयार आहेत. अशा प्रकारे आपण सगळे कोफ्ते आता तळून घेणार आहोत. आता आपण करी बनवायला घेऊया. इथे कढईमध्ये 2 टेबलस्पून मी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाले की इथे मी काही खडे मसाले घेतलेले आहेत. छोटासा तुकडा दालचिनीचा घेतला आहे, 2 लवंगा, 1 मसाला वेलची, 2 लहान वेलची, आणि एक 2 ते 3 लसूण आपण इथे बारीक चिरून घेतलेला आहे. लसूण थोडासा परतला की आपण त्यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा पण छान परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतून झाला की आपण इथे हिंग घालून घेणार आहोत. थोडंसं हळद घालून घेतलेली आहे. लाल मिरची पावडर 1 चमचा घातलेली आहे. जिरेपूड घातलेली आहे, धनेपूड घालून घेतलेली आहे. 1 चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. हे आपण छान आता परतून घेणार आहोत. इथे मी 2 मोठे टोमॅटो आणि 7 ते 8 काजू हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेले आहे, ते आपण घालून घेतले आहे. आता छान मिक्स एकजीव करून घेणार आहोत आपण. एक 2 ते 3 मिनटं परतून घेतल्यानंतर आपण झाकण ठेवून एक 5 मिनटाची वाफ काढून घेणार आहोत. एक 5 मिनटं वाफ काढून घेतली आहे. मसाला आपला छान आता एकजीव झालेला आहे. आपल्याला करी जेवढी दाटसर किंवा पातळ पाहिजे त्या हिशोबाने पाणी घालून घ्यायचं आहे. इथे मी जवळजवळ 1 ते 1.5 ग्लास पाणी घालून घेतलं आहे. लक्षात ठेवा, इथे पाणी गरमच घालून घ्यायचं आहे आपल्याला. चवीप्रमाणे मीठ घालून घेतले आहे. कसुरी मेथी आपण इथे थोडी घालून घेणार आहोत. कसुरी मेथीने करीला आपल्या छान स्वाद येतो. कसुरी मेथी घालून एकजीव करून आपण ह्याला एक 5 मिनिटाची वाफ काढून घेणार आहोत. 5 मिनिटांनी आपली बघा करी तयार आहे. आता आपण सर्व करायला घेऊया. आपली आता कोबीचे कोफ्ता करी तयार आहे.